भारतीय स्टेट बँकेचे ग्राहक एसबीआय म्युच्युअल फंडच्या गुंतवणूकदारांनी भारतीय स्टेट बँक विरोधात एकदिवसीय ठिय्या आंदोलन केलं.
भारतीय स्टेट बँकेमधून ग्राहकांची लूट करणाऱ्या बाबी आणि फसवणूक रोखण्यासाठी तसंच लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी आणि दोषींवर कायदेशीर कारवाई होण्यासाठी भारतीय स्टेट बँकेचे ग्राहक आणि एसबीआय म्युच्युअल फंडाच्या गुंतवणूकदारांनी एक दिवसीय ठिय्या आंदोलन केलं. भारतीय स्टेट बँकेतील प्रत्येक शाखेत मोठ्या रकमेचे चेक क्लिअरिंगसाठी आल्यास विनाकारण परत पाठवलं जातं, ज्यामुळं ग्राहकांना नाहक दंडाचा भुर्दंड बसावा हा त्यामागचा उद्देश असावा. आरबीआयच्या निर्देशानुसार ग्राहकांशी संपर्क साधावा आणि त्यानंतरच त्रुटी असल्यास चेक परत करावा. धनादेश अर्थात चेक न वटवता आपल्या कामात हलगर्जीपणा केलेल्या कर्मचाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई करावी. खातेदारांची शिल्लक रक्कम पाहून खातेधारकांना फोन करून एसबीआय लाईफ इन्शुरन्स किंवा एसबीआय म्युच्युअल फंड यासारख्या बँकेच्या योजना नसताना फक्त कमिशनसाठी गुंतवणूकदारांचे पैसे अशा बँकेबाहेरच्या खाजगी कंपन्यांमध्ये वर्ग केले जात आहेत. अशा खाजगी कंपन्यांमध्ये काही अडचणी निर्माण झाल्यास ग्राहकांना विनाकारण मनस्ताप होऊ शकतो. यापूर्वी अनेक खातेदारांनी अशा तक्रारी दिलेल्या आहेत. बँकेतील अधिकाऱ्यांकडून चेकबुक, ATM card किंवा नवीन खातं उघडण्याविषयी काहीही माहिती विचारली असता उद्धट उत्तरं मिळतात. कृपया आदरपूर्वक वागणूक मिळण्याविषयी शिकवण व्हावी. ग्राहकांची KYC बँकेत न करता बँकेच्या बाहेरील ग्राहक सेवा केंद्रामध्ये पाठवून ग्राहकांना विनाकारण त्रास देण्याचं काम चालतं. बँकेशी संबंधित कामं बँकेतूनच व्हावी, विनाकारण ग्राहक सेवा केंद्राकडे पाठवू नये. स्टेट बँकेच्या अनेक शाखांमध्ये एसबीआय म्युच्युअल फंड आणि एसबीआय लाईफ इन्शुरन्सचे अधिकृत कर्मचारी नसताना गुंतवणूकदारांची गुंतवणूक घेऊन नियमबाह्य आणि बेकायदेशीर व्यवसाय केला जात आहे, हे बंद करावं. यासह विविध मागण्या यावेळी मांडण्यात आल्या.
भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा
याबाबत अधिक माहिती विजयकुमार अंकम यांनी दिली.
भारतीय स्टेट बँकेचे व्यवस्थापक स्टेट बँकेच्या अधिकृत प्रिमायसेसमध्ये, जागेमध्ये बसून, एसीमध्ये बसून गुंतवणूकदारांना SBI mutual fund, SBI life insurance हे प्रायव्हेट कंपन्या असताना स्टेट बँकेचेच असल्याचे दर्शवून, दिशाभूल करून, संभ्रमित करून त्यामध्ये गुंतवणूक घेतलेला आहे. आणि फक्त हे घेण्यामागचं कारण म्हणजे फक्त 1-2%, 5% कमिशन किंवा प्रमोशनसाठी ते अशा प्रकारच्या गुंतवणूकदारांचा पैसा नुकसान करायला मागे पुढे विचार करत नाही आहे. अशा शाखा व्यवस्थापकांना व अशा प्रकारे गुंतवणूकदारांचं नुकसान करणाऱ्या बँकेतील कर्मचाऱ्यांना भारत सरकारने कारवाई करून त्यांना कार्यमुक्त केला पाहिजे.